दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. सोलापूर शहरापासून जवळपास 110 किलोमीटर अंतरावर हैदराबाद मार्गावरून जाणारा संस्थापूर फाट्याजवळ बसवकल्यान हे क्षेत्र आहे. या क्षेत्राचे विशेष म्हणजे येथे श्री गणेशाच्या जन्मकथेनुसार जेव्हा महादेवाकडून त्यांचा शिरच्छेद झाला होता त्याच्यापूर्वीची श्री गणेशाची विलक्षण अशी सुंदर मूर्ती येथे आपल्याला पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे येथे श्री दत्तपादुका आहेत आणि येथे 48 समाधी आहेत. माऊलींनो, जेव्हा द्वापारयुग संपले आणि कलयुग सुरू झाले त्यावेळेला पाचही पांडव द्रौपदीसह बद्रीनाथाकडे निघून गेले. ते निघून गेल्यानंतर अभिमन्यूचा मुलगा परीक्षिती आणि त्याचा मुलगा जन्मेजय दोघांनी एक मोठा यज्ञ केला आणि त्यांनी जेव्हा तो यज्ञ केला तेव्हा त्या यज्ञातून एक सुंदर आणि हसतमुख असे बालक बाहेर पडले आणि त्याच्या सतत आनंदी राहण्याच्या वृत्तीमुळे त्या बालकाचे नाव सदानंद असे ठेवण्यात आले. असे म्हटले जाते की श्री दत्तप्रभूंनीच कलियुगाच्या सुरुवातीला सदानंदाच्या रूपाने जन्म घेतला अशी सर्व दत्तभक्तांची श्रद्धा आहे. या बालकाने म्हणजेच या सदानंदाने त्यांच्या लहानपणी अतिशय उग्र प्रकारे तपश्चर्या केली आणि महादेवाला प्रसन्न करून घेतले. ज्यावेळेला महादेव सदानंदांवर प्रसन्न झाले त्यावेळेला महादेवांनी त्यांना आज्ञा केली की तू आता पश्चिमेकडे जा आणि तिकडे गेल्यानंतर तुझ्या अवधूतांबरोबर नक्कीच भेट होईल, तेच तुझे मार्गदर्शक, तेच तुझे सद्गुरू होतील. त्यावेळेला सदानंदांनी महादेवांना विचारले की देवा, मी त्यांना कसे ओळखू शकेन? तेव्हा महादेवांनी त्यांना सांगितले की तू चालताना प्रत्येक 1000 पावले टाकल्यानंतर अशा ठिकाणी अहो श्री दत्ता अशी गर्जना करत चालत राहा. ज्या ठिकाणी तुला तुझ्या गर्जनेला प्रतिसाद मिळेल त्याच ठिकाणी तू तपश्चर्येला बस आणि त्याच ठिकाणी तुला दत्तप्रभूंचे दर्शन निश्चित होईल. महादेवाच्या आज्ञेप्रमाणे ते बालक म्हणजेच सदानंद पश्चिमेकडे मजल दर मजल करत जात होते आणि जाता जाता महादेवांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक 1000 पावलांवर ते अहो श्री दत्ता असा दत्त नामाचा गजर करत होते. तर अशा प्रकारे फिरत फिरत ते जेव्हा बसवकल्यान या नगरीत आले त्यावेळेला त्यांनी नेहमीप्रमाणे दत्तात्रेयांना साद घातली. दत्तात्रेयांनी त्यांना प्रतिसाद घातले आणि श्री दत्तात्रेयांचा प्रतिसाद मिळाल्यामुळे सदानंदांनी येथे तपश्चर्या सुरू केली.
तपश्चर्येनंतर त्यांना श्री दत्त महाराजांचे दर्शन झाले. त्यांच्यावरती महाराजांची पूर्ण कृपा झाली अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. सदानंदांचे शिष्य श्री रामानंद यांनी हा संप्रदाय पुढे वाढवला आणि ही परंपरा अजूनही सुरूच आहे. तर बसवकल्यान हे दत्तक्षेत्र अतिशय विलक्षण असे दत्तक्षेत्र असून या क्षेत्री एकूण 48 समाधी आणि इतर 30 अशा एकूण 78 मठाधीशांच्या समाधी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. बसवकल्यान या ठिकाणी एकूण 9 भुयार आहेत आणि बसवकल्यान हे एखाद्या गुढीसारखे मंदिर असून प्रत्येक भुयारामध्ये येथे खूप साऱ्या मठाधीशांच्या समाध्या आहेत. आणि आपण जेव्हा या भुयारामध्ये उतरून आत जातो आणि त्या सर्व समाध्या पाहतो त्यावेळेला आपल्याला अक्षरशः थक्क व्हायला होते आणि एक प्रकारचे आपल्याला विलक्षण अनुभूती येथे येते. तर अशा या तीर्थ क्षेत्राचे, बसवकल्यान या क्षेत्राचे विशेष म्हणजे येथे सदानंद महाराजांची संजीवन समाधी आहे. त्याचप्रमाणे येथे श्री सरस्वती पीठ आणि श्री दत्तपीठ आपल्याला एकाच ठिकाणी पाहावयाला मिळते. तर सरस्वती पीठ जे आहे ते अतिशय जागृत आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये सरस्वती माता बोलत असे, पण ज्या वेळेला शंकराचार्य महाराज आले आणि त्यांनी सरस्वती मातेचे दर्शन घेतले तेव्हा मातेने त्यांच्यावर पूर्ण कृपा केली आणि त्यानंतर सरस्वती मातेचे बोलणे थांबले. आपणाला सर्वांना श्री गणेशाची कथा माहिती आहेच की साक्षात श्री शंकराकडून श्री गणेशाचा शिरच्छेद झाला होता आणि त्यानंतर पार्वती मातेच्या आग्रहास्तव शंकरांनी गणेशाला हत्तीचे मुख लावले होते. तर गणेशाचा शिरच्छेद करण्यापूर्वीची जी गणेशाची अतिशय मनोहारी विलक्षण अशी मूर्ती या ठिकाणी आहे आणि श्री दत्त महाराजांचे पीठही येथे आहे आणि दत्तपादुकाही आहेत. आणि या मंदिरामागे एक औदुंबराचा वृक्ष आणि एक भुयार आहे. या भुयारामध्ये अत्यंत विलक्षण अत्यंत सुंदर अशा श्री शेष दत्तपादुका आहेत. साक्षात शेषनागाच्या उदरामध्ये पादुका असलेले बसवकल्यान हे एकमेव क्षेत्र असावे. या पादुकास अजूनही अतिशय उत्तम अवस्थेमध्ये आहेत आणि जेव्हा आपण त्यांचे दर्शन करतो तेव्हा आपण मनोमन धन्य होतो, तृप्त होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.